बोदवड तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बोदवड तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आमडगाव 1319 लोकसंख्या, भानखेडे PR Varangaon 888 लोकसंख्या, बोदवड 24,221, बोरगाव 340, चिखली बुद्रुक 1285, चिंचखेडे PR Bodwad 679, Chinchkhede SIM 1289, Dhanori 368, Dhondkheda 1291, Ghankhede 1214, Golegaon Budruk 278, Golegaon Khurd 901, Harankhede 1625, Hingane 1094, Jalchakra Budruk 1705, Jalchakra Khurd 721, Jamati 2462, Junone 1270, Karanji 1312, Kolhadi 2242, Kurha Hardo 2017, Lonwadi PR Bodwad 2613, Manmodi 963, Manur Budruk 3164, Manur Khurd 1292, Muktal 1751, Nadgaon 3174, Nandgaon 1704, Nimkhede 971, Pachadevali 395, Palaskede Budruk 1529, Palaskede Khurd 71, Rajur 1296, Revati 821, Salshingi 2993, Shelwad 4300, Shevage Budruk 286, Shevage Khurd 537, Shirphale 1509, Sonoti 654, Surwade Budruk 1605, Surwade Khurd 1045, Wadji 658, Waki 658, Warad Budruk 912, Warad Khurd 479, Warkhede Budruk 805, Warkhede Khurd 693, Vichave 868, Engaon 2877, Evati 2655. मित्रांनो, बोदवड तालुक्यात एकूण 51 गावे व काही शहरे आहे. मी सविस्तर संपूर्ण लोकसंख्येसहित माहिती सांगितली. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि बोदवड तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.